मित्रांनो, तुमच्या नावावर किती जमीन आहे हे फक्त एका क्लिकमध्ये चेक करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. गुगलमध्ये येऊन महाभूनकाशा सर्च करा. यानंतरनी असा इंटरफेस ओपन होऊन जाईल. यामध्ये फर्स्ट ऑप्शन भूनकाशा यावर क्लिक करा. यानंतरनी State Maharashtra, category rural, district, तुमचा जिल्हा निवडा, खाली तालुका निवडा आणि तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट करा. मी माझा जिल्हा सातारा, तालुका फलटण आणि गावाचे नाव पाडेगाव या ठिकाणी सिलेक्ट करतो. पाडेगाव सिलेक्ट केले. खाली अशा प्रकारे गावचा नकाशा देखील ओपन होऊन जाईल. यामध्ये खाली तुमचा प्लॉट नंबर टाकायचा आहे. यामध्ये तुमचा गट नंबर टाकून सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या प्लॉटचा नकाशा ओपन होऊन जाईल आणि तुमच्या नावावर किती क्षेत्र आहे या ठिकाणी ओपन येऊन जाईल. सगळ्यात खालचं ऑप्शन छगन बापू बागडे, खाते नंबर 6520, सर्वे नंबर 679 अशा प्रकारे माहिती येऊन जाईल आणि त्या क्षेत्राचे नकाशा या प्रकारे ओपन येऊन जाईल. हा नकाशा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडही करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.